नमस्कार. आज अतिथीमध्ये आपण भेटणार आहोत हिंदुस्थानी कथ्थक नृत्य प्रकारातील एक ज्येष्ठ नृत्यांगना आणि पंडित गोपीकृष्ण यांच्या पट्टशिष्यांपैकी एक असणाऱ्या मनिषा साठे यांना. मनिषा साठे यांची खासियत सांगायची किंवा त्यांच्याबद्दलचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे आपल्या गुरुची नृत्यशैली जशीच्या तशी परंपरागत स्वरूपात प्रवाही ठेवत आजच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं योगदान त्या करीत आहेतच. याशिवाय या कथ्थक नृत्य प्रकाराला, काहीशा शास्त्रीय नृत्य प्रकाराला एक थोडंसं ग्लोबल आधुनिक सौंदर्याचं रूप चढवत त्यांनी खऱ्या अर्थानं ही नृत्यशैली अधिकाधिक ग्लोबल करण्याचं एक मानद त्यांनी ठरवलेलं आहे, तसं एक पाऊल त्या उचलत आहेत. तेव्हा अशा या ज्येष्ठ आणि कर्तृत्वाने श्रेष्ठ अशा या नृत्यांगनेविषयी अजून बरंच काही आपल्याला जाणून घ्यायचं आहे, त्यांच्याशी मनमोकळा संवाद घडवून. तेव्हा सर्वप्रथम मनीषाजी, अतिथी या कार्यक्रमात मी तुमचं मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
आणि जसं मी म्हटलं की खरंच आज पंडित गोपीकृष्ण म्हणजे एक माइलस्टोन आहेत या कथ्थक नृत्यशैली प्रकारातील आणि त्यांच्या पट्टशिष्यांपैकी एक तुम्ही. तर कसा काय झाला सुरू हा प्रवास? बालपण कसं होतं तुमचं?
बालपणाविषयी बोलायचं तर अगदी आश्चर्यकारक घटना माझ्या आयुष्यात घडल्या. मी माझ्या आईवडिलांना त्यांच्या लग्नानंतर तेरा वर्षांनी झाले आणि मी जेव्हा जन्मले तेव्हा I was declared a dead child, की हे बाळ गेलेलं आहे.
अच्छा. अच्छा. बापरे.
आणि मग आईला जे डॉक्टर ट्रीटमेंट देत होते, डॉक्टर रानडे अहमदनगरचे, त्यांनी मला परत जिवंत केलं. इतकं स्ट्रॉंग मेडिकेशन दिलं की मी जिवंत झाले, परत श्वास घ्यायला लागले. आणि मग त्यांनी माझ्या आईवडिलांना सांगितलं होतं की या मुलीला तुम्ही अशी कला किंवा असा खेळ शिकवा की जो ती आयुष्यभर आनंदाने खेळत की राहील किंवा कला प्रकारात ती मग्न राहील.
अच्छा. हां हां. अच्छा.
आणि माझे आईवडील रसिक होते, कलाप्रेमी होते आणि त्यामुळे त्यांना कथक नृत्य खूप आवडायचं. आणि कदाचित मी लहानपणी त्या काळात रेडिओ लागला की नाचत वगैरे असेन म्हणून त्यांनी मला कथक नृत्य शिकवायचं ठरवलं.
बर.
पण माझे आईवडील अतिशय फर्म होते एकदम. त्यांनी ठरवलंच होतं की ही मुलगी डान्सरच बनणार आणि तिला बनवायचं आपण.
त्याप्रमाणे आधी पुण्यालाच, पुण्याचे बाळासाहेब गोखले म्हणून एक ज्येष्ठ क नर् नर्तक होते, ते घरी येऊन मला शिकवायचे.
अच्छा.
त्यानंतर माझ्या आईवडिलांनी ठरवलं की त्या गोपीजींकडे, पंडित गोपीकृष्णजींकडे हिला शिकवायला पाठवायचं. आणि मग एके दिवशी त्यांनी गोपीजींची अपॉइंटमेंट घेतली आणि मला घेऊन गेले अकराव्या वर्षी, मी अकरा वर्षाची होते तेव्हा.
अच्छा, म्हणजे तुमचं अवघं अकरा वर्षाचं वय होतं.
हो हो. आणि घेऊन गेले आणि म्हणाले, गोपीजी म्हणाले की दाखव काही करून. मग मला अगदी त्या त्या काळात खूप छान येणारे जे काही तोडे होते ते मी गोपीजींसमोर करून दाखवले.
हां, हां. अच्छा.
आणि गोपीजी आईबापूंना म्हणाले की आता उद्यापासून या मुलीला सकाळी सात वाजल्यापासून इथे माझ्याकडे सोडा.
बरं. हं.
माझी शाळाही असायची, त्यामुळे बरोबर दुसऱ्या दिवसापासूनचा असं सुरू झालं की ते स्वतः तेव्हा रियाज करायचे.
अच्छा.
सातच्या ठोक्याला घुंगरं बांधून पावणे सातलाच घुंगरं बांधून हजर असायला लागायचं. गोपीजी सात वाजता स्वतः तयार असायचे. पहिला दहा सात वाजता पडायचा आणि साडेनऊ वाजेपर्यंत गोपीजी आमच्याबरोबर रियाज करायचे आणि तो फक्त तत्कारचा आणि चक्करचा, भ्रमरींचा असायचा.
अच्छा. स्वतः जायचं.
तर मी मागे वळून बघताना आता स्वतःला खूपच भाग्यवान समजते की मला त्या काळात तो गोपीजींचा इतका सहवास मिळाला.
हो ना.
पण मला हे जाणवत होतं की गोपीजी माझ्यावर खूप कष्ट घेत होते. कष्ट इन which sense, मी नीट करते की नाही किंवा तत्कार करताना मी कुठपर्यंत, कोणत्या लईपर्यंत पोचतीये हे त्यांचं लक्ष असायचं. नुसतं आमच्याकडे क्लासमध्ये असा पुढे पूर्ण आरसा होता आणि गोपीजी असे डावीकडे उभे राहायचे, आम्ही उजवीकडे उभे राहायचो.
कटाक्षाने ते बघायचे.
तर तिथून असे ओरडायचे, मनीषा, असे एकदा ओरडले की झटपटून एकदम परत घेतलेल्या लईला पाय मिळवायचा प्रयत्न करायचा. आणि मुख्य एक मी नेहमी अनुभवते, विचार करते आणि मला परत परत आठवतं ती गोष्ट अशी की ते संपूर्ण शिक्षणाचा जो काळ होता तेव्हा गोपीजी चुका सांगायचे नाहीत, ते खूप ओरडायचे किंवा मारायचे. असं असायचं की मार खाल्ला म्हणजे आपण काहीतरी चुकलो.
हं.
गोपीजी सांगायचे नाहीत की काय चुकलं हे नाही ते कधी सांगायचे. आपणच विचार करायचा की काय चुकलं असेल, गोपीजीने दाखवताना असं दाखवलं, मग आपण असं केलं का?
हं. हं.
माझे हात त्या काळात असे खूप वर जायचे जे इथे राहायला पाहिजेत.
अच्छा.
तर तेव्हा मी एकच फटका डाव्या हातावर खाल्ला होता आणि तेव्हापासून मला वाटत नाही की मरेस्तोवर माझे हात कधी वर जातील, कारण अशी ती शिस्तही होती.
निश्चितच.
आणि त्या वेळापासून मला स्वतःकडे समीक्षकाच्या नजरेने बघण्याची खरं म्हणशील तर सवय झाली.
म्हणजे आपलं काय चुकतंय ह्याचं शोधक वृत्ती आपल्यातच, तुमच्यातच ती निर्माण होत गेली लहानपणापासून.
बरोबर, बरोबर,
कारण गुरूंचा सहवास किंवा त्यांची पद्धत शिकवण्याची ही तशीच होती.
बरोबर.
आज गुरूंबद्दल सुद्धा अनेक काही बोलता येण्यासारखं आहे. म्हणजे खरोखरच ते एक पायोनियर आहेत या नृत्य प्रकारातले, की
प्रश्नच नाही. घराघरात शास्त्रीय नृत्य त्यांच्यामुळे, जनक जनक पायलबाजेमुळे पोचले.
त्यांच्यामुळे स्वाभाविक आहे. तर सुरुवातीचे जेव्हा म्हणजे जाणवलं की गुरुलाही एक असं कळतं ना की हा शिष्य कितपर्यंत जाऊ शकतो, कुठपर्यंत, मग पुढे जेव्हा असं साधारण त्यांच्याबरोबर किती सहवास होता तुमचा, किती वर्ष नृत्य शिकला?
अगदी आश्चर्याची गोष्ट अशी आहे की मी माझ्या वयाच्या तेराव्या चौदाव्या वर्षापासून त्यांच्या परफॉर्मिंग टीममध्ये होते.
बरं.
हो, पहिला माझा प्रयोग म्हणजे त्यांच्याबरोबरचा कार्यक्रम जामनगरला झाला होता आणि माझ मी तेव्हा फक्त चौदा वर्षाची होते.
अच्छा. हं. अच्छा.
आणि माझे तेव्हा ठरलेले तीन आयटम्स असायचे, कालियामर्दन, इंद्रकोप, आणखीन तराणा.
बरं.
तर मग मग असं कुठेतरी स्वतःला शाबासकी मिळते ना की गोपीजींच्या प्रोग्राममध्ये आपल्याला करायला घेतलं आहे म्हणजे आपण करत असू चांगलं, असं थोडंसं वाटायला लागलं असेल त्या वयामध्ये.
करायला. बरोबर. हो ना.
पण तेव्हापासून मी गोपीजींबरोबर करते. आणि सगळ्यात खूप महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्याला गुरु गुरुला अनुभवायला मिळतं किंवा बघायला मिळतं, तर ते जास्तीत जास्त मला त्यांना त्यांच्याकडून शिकायला मिळालं ते म्हणजे सिंगापूरच्या दौऱ्यामध्ये.
अच्छा.
एकोणसत्तर साली त्यांना एक मोठी टूर आली होती, सिंगापूर, मलेशिया आणि मलाया. आणि अनफॉर्च्युनेटली तेव्हा असं झालं होतं की मलेशिया मलाया युद्ध झालं होतं, त्यामुळे जे काही खूप पंधरा सोळा कार्यक्रम होते ते कॅन्सल होऊन फक्त पाच सहा कार्यक्रम झाले.
हं. अच्छा.
पण तरीसुद्धा परत येण्यासारखी परिस्थिती नव्हती, कारण सात आठ सात आठ दिवसाच्या का अंतराने हे पुढचे हे जे पाच सहा कार्यक्रम झाले ते होते. आणि मला आठवतं की काही बिर्लांची मंदिरं होती, तर त्यांचं उद्घाटन गोपीजींनी करायचं होतं रामायण करून, तर त्यामुळे ते सगळे कार्यक्रम असल्यामुळे आम्ही परत आलो नव्हतो.
हं, हं. अच्छा.
पण एक महत्त्वाची आयुष्यभर लक्षात राहणारी गोष्ट म्हणजे अशी की दररोज सातचा रियाज कधी चुकला नाही.
मग पुढे जाऊन तुम्ही जेव्हा स्वतंत्र प्रोग्राम्स करायला लागलात, तेव्हा कुठला असा पहिला तुमचा इव्हेंट होता की जो अगदी मोठ्या प्रमाणात झाला?
खरं म्हणशील तर एकोणीसशे पंच्याहत्तर साली मी माझ्या मनीषा नृत्यालयाची स्थापना केली. पण त्याहीपेक्षा मी पुण्यात जेव्हा आले लग्न करून परत, म्हणजे मुंबईचं शिक्षण संपवून नाही म्हणता येणार, लग्न झालं म्हणून परत पुण्यात आले.
एकीकडे तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन किती घेतलं?
माझं चालूच होतं, मी एक्सटर्नल केलं अकरावीपर्यंत, तेव्हा आमच्या वेळेला अकरावी होती, तेव्हा रेग्युलर शाळेत गेले.
अच्छा, अच्छा. हां.
आणि त्याचीही मजा अशी आहे की सकाळी सातला डान्स सुरू करायचा, रियाज, साडेनऊला थांबायचं, एक छोटं ग्लासभर दूध पिण्याचा ब्रेक असायचा, आणि मग तो क्लास जवळजवळ पावणे दोन दोनपर्यंत चालायचा.
बरं. हं, हं. हं. अच्छा.
पण माझी शाळा साडे अकराला भरायची, त्यामुळे मला अकरा वाजून वीस मिनिटांनी थांबायलाच लागायचं.
हं, हं.
आणि घड्याळ माझ्या डावीकडे असायचं, तर असं बघण्याची कधी सोयच नव्हती, डेअरिंगच नव्हतं, कारण गोपीजी रागवायचे म्हणून.
कारण तिकडे गुरु.
तर असं चोरून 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 असं बघायचा प्रयत्न करायचा आणि तरीही गोपीजींना कळायचं. आणि त्यांना ते अजिबात पसंत नव्हतं की असं एकदम तेव्हा असं ग्रीप घेतलेली असायची जो काही रोजचं रुटीन, आणि तेव्हा ही मुलगी थांबते आणि निघून जाते शाळेला, तर ते त्यांना इतकं राग यायचा भयंकर.
एक तो आवेग आलेला असतो आणि तो मध्येच. बरोबर.
मी रोज सर्व वर्ष मी रोज त्यांची बोलणी खाल्ली आहे याबद्दल की शाळेत जाणं काही गरजेचं नाही आहे, डान्स चांगला करणं कसं गरजेचं आहे ह्याच्याबद्दल.
अच्छा. हो ना, हो ना.
आणि मग नंतरची चारही वर्ष मी एक्सटर्नल केलं बी ए, कारण माझ्या आईवडिलांना मी घड्याळाकडे बघून डान्स करायला नको होता आणि कॉलेजही मध्ये यायला नको होतं. त्यामुळे मग मी पूर्ण वेळ दोन अडीच वाजेपर्यंत क्लासमध्ये असायचे.
पण एकीकडे तुम्ही ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षणात खंड मात्र होऊ दिला नाही.
हो. हां, म्हणजे एक वर्षाची गॅप झाली या सिंगापूरच्याच वेळेला.
हां, हां.
कारण तेव्हाचं एक व्हॅक्सिनेशन घ्यायला मी गेले आणि मला त्याचा इतका ताप आला की मी दुसऱ्या दिवशी पेपरलाच नाही जाऊ.
अरे अच्छा.
माझी परीक्षा चालू होती तेव्हा.
बरोबर.
त्यामुळे तो एक वर्ष गॅप झाली खरी, पण नंतर ते पूर्ण झालं. पण तरीही एक्सटर्नल आणि व्हायचं होतं बी ए म्हणून, पण मी महत्त्व दिलं माझ्या अलंकार होण्याला.
दुसरी गोष्ट अशी की म्हणजे अ, मनीषा नृत्यालय तुम्ही काढलं त्यापूर्वी तुमच्या बाबतीतला एक विषय, जसा मी मगाशी त्याचा उल्लेख केला की गुरुची शैली, आज अ, गोपीकृष्ण हे जे नाव आहे, खास करून त्या गिरक्या किंवा अनेक त्यांचे जे पढत वगैरे आहेत, मग ती एक ती त्यांची खासियत आहे आणि त्याच्यात एक वेगळा आवेश आहे, पुरुषी आवेश आहे, आवेग आहे. मग त्याचा तुम्ही एक ताळमेळ घातलात किंवा याविषयीच्या आठवणी सांगा.
हो. अं, गोपीजी सगळ्यांना माहिती आहेत ते त्यांच्या तांडवयुक्त नृत्यासाठी आणि अतिशय विगर, म्हणजे उभ्या उभ्या कमान घालणं असो किंवा जमिनीपासून घेतलेली चार पाच फूट उंच उडीही असो, तर ह्याच्यासाठी गोपीजी अगदी माहीर होते.
हो.
पण त्यांनी जेव्हा मुलींना शिकवलं, स्त्री कलाकाराला शिकवलं, तेव्हा नेहमीच हा विचार केला की त्या मुलीवर नृत्य कसं दिसेल.
बरोबर.
आणि त्यामुळे आमच्याकडे निरनिराळ्या हस्तकाच्या सिरीज होत्या आणि त्या हस्तकाच्या सिरीजबाबत गोपीजी खूप काटेकोर असायचे.
हं, हं. हं, हं.
स्वतःच्या नृत्य करत असताना, स्वतःच्या नृत्य प्रदर्शनाच्या वेळेला ते त्या रेषा किंवा ती नजर याच्याबाबत फारसा विचार करायचे नाहीत.
हं, हं.
पण जेव्हा आम्ही क्लासमध्ये ते शिकलो तेव्हा त्या ते त्याच्याबद्दल खूप पर्टिक्युलर असायचे, असं मला अभ्यासताना कळलं. आणि म्हणून जेव्हा मी पुण्याला आले तेव्हा मी त्याच्यावर अधिक काम करायला सुरुवात केली.
जाणवत गेलं.
त्यामुळे आपले हात जसे जसे जिथे जातात ती आपण एक लाईन बनवत जातो, की ती गोलाकार मुवमेंट असू दे, ती स्ट्रेट मुवमेंट असू दे, तिथे प्रत्येक वेळेला ती ती लाईन बनते आणि ती लाईन म्हणजे एक प्रकारचं ड्रॉइंग असतं.
हं. अच्छा. अच्छा.
आणि मग स्पेसमध्ये, अवकाशात जेव्हा आपण शरीर माध्यमातून जेव्हा ही काही डिझाईन्स बनवतो तर तेव्हा ती जास्ती खुलून दिसतात.
हं, हं.
पण ह्याचा मागचा सगळा विचार हा गोपीजींनी दिलेल्या हस्तकांमध्ये आहे, हे मी परत परत सगळ्या जगाला सांगत असते.
जसा उल्लेख झाला की मनीषा नृत्यालय तुम्ही एकोणीसशे पंच्याहत्तर साली स्थापन केलेला, तुम्ही एक ती चॅरिटेबल ट्रस्ट या नावानेही ते चालवता, तर ही काय योजना होती मनामध्ये?
हो, हो. एकतर माझे पती राजेश साठे हे पंधरा वर्ष थिएटर करत होते. जेव्हा मी मनीषा नृत्यालय सुरू केली तेव्हा आजूबाजूला असं दिसत होतं की बाहेरचे मोठे मोठे कलाकार आणून त्यांचे कार्यक्रम होत असत, पण स्वतः तयार केलेल्या विद्यार्थिनींचे कम्पॅरेटिव्हली कमी कार्यक्रम होत असत.
हं, हं. हं.
तेव्हा आम्ही पहिला निर्णय हा घेतला की दरवर्षी शिक नृत्यालयातल्या प्रत्येक विद्यार्थिनीला प प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे.
हं.
त्यामुळे आणि तो सुद्धा म्हणजे असा हॉलमध्ये केलेला डान्स नाही, अशा रीतीने प्लॅटफॉर्म नाही, तर proper theatre, light, sound, musicians, makeup, costumes हे सगळं त्यांना तसंच मिळालं पाहिजे की जसं एखादा परफॉर्मर तयार होतो त्याचप्रमाणे त्यांना ते ग्रूमिंग त्यांच्या पहिल्या वर्षापासून दिलं गेलं पाहिजे.
अच्छा. हं, हं.
आणि मग आम्ही त्याचे वार्षिक कार्यक्रम करायचं ठेव ठरवलं. हा आमचा पहिला उपक्रम. त्या त्या वार्षिक कार्यक्रमाचं जेही काही उत्पन्न येतं ते आम्ही सामाजिक संस्थांना डोनेट करतो.
अरे वाह!
आणि मग असं आत्तापर्यंत आम्ही खूप केलं आहे. असं म्हणतात ना की दान सांगू नये, आपण काय केलं आहे ते या कानाचं त्या कानाला, या हाताचं या हाताला कळता नाही कामा.
<laughs> बरोबर आहे. कळता कामा नये.
पण आम्ही त्या सर्वात मोठी देणगी दिली आहे तेवढी फक्त सांगते, एक लाख रुपयाची देणगी आम्ही रेणू गावस्कर यांच्या संस्थेला दिली आहे. आणि मला वाटतं की त्यासाठी आम्ही खरंच म्हणजे ते पैसे जमवायला आम्ही खरंच खूप कष्ट केलेत. आणि क माझ्याकडे अनेक विद्यार्थिनी स्कॉलरशिप घेतात, म्हणजे किंवा त्यांना फी माफी आहे, त्यांना निरनिराळ्या ठिकाणी आम्ही कार्यक्रमांना घेऊन जातो, स्पर्धांना पाठवतो. अनेकांना गव गव्हर्नमेंटची स्कॉलरशिप आहे, सी सी आर टीची स्कॉलरशिप आहे.
इथे प्रश्न येतो की हे जेव्हा एखादं मोठ्या स्वरूपाचं कुटुंब मोठ्या प्रमाणात जेव्हा तुम्ही चालवत असता तेव्हा ते एक दुकट्याचं काम नसतं.
हो, हो, हो,
तुमचा पतींचा सहभाग हा त्यात फार महत्त्वाचा आहे.
हो, हो,
तर मग तुमच्या फॅमिली लाईफविषयी थोडंसं सांगा.
हो. जसं मला माझ्या आईवडिलांनी वाढवलं तसंच त्याच्यानंतर माझ्या पतीनी राजसनी माझी काळजी घेतली. एक दिवसाचा जरी मी रियाज चुकवला तरी मला ते ऐकायला मिळायचं त्यांच्याकडनं की आज काय मजा करायची आहे का वाटतं असं.
<laughs> अच्छा.
आणि त्याच्याकडे तुम्हाला काय करायचं आहे अशा अँगलनी न बघता मी त्याच्याकडे खूप गंभीरतेने बघायची. आणि त्यामुळे मला वाटतं की माझ्या ग्रूमिंगकडे त्यांचं खूप लक्ष होतं आणि त्याचा त्याच्यात सिंहाचा वाटा आहे.
आणि हे फार महत्त्वाचं आहे एखाद्या कलाकारासाठी त्याची कला पुढे नेण्याच्या प्रतीने.
निश्चितपणे, निश्चितपणे.
मला वाटतं तुमची मुलगीही उत्तम नृत्यांगना आहे.
हो, हो. माझी मुलगी शांभवी, तिने माझ्या नशिबाने हेच करिअर घेतलेलं आहे. <laughs> ती उत्तम सोलो परफॉर्मर आहे, कोरिओग्राफर आहे. तिची स्वतःची संस्था आहे, देशात परदेशात तिचे सारखे कार्यक्रम होत असतात. माझी सूनही डान्सर आहे तेजस्विनी साठे.
अच्छा. हं, हं.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की दोन्ही अंगांनी माझ्याकडे ही कला माझी पुढे जातीये आणि मला त्याचा खूप आनंद होतोय.
आत्ता ह्या क्षणी आज इतकं सगळं यश संपादन करून एका ठराविक जेव्हा अ, स्थानावर आपण येऊन पोहोचतो, काय वाटते, कितपत कृतार्थता वाटते?
कुठल्या तरी आतल्या मनात कृतार्थता नक्कीच वाटते, पण बाह्य मनात मात्र असं वाटतं की अतृप्तता वाटते की आपल्याला खूप काही अजून करता येईल. आणि मला असं नेहमी वाटतं की कलाकार जेव्हा अतृप्त असतो तेव्हाच तो काही साधना अजून चांगली करू शकतो.
हां.
<laughs> आणि त्यामुळे करायला खूप आहे. कथक
भविष्यातील योजना?
अनेक आहेत, जसजशा होतील तसतशा सांगू. सध्या मी माझ्या सगळ्या विद्यार्थिनींवर लक्ष केंद्रित केलं आहे की त्या उत्तमोत्तम परफॉर्मर्स बनत आहेत.
नृत्य प्रकार रियालिटी शोजमधनं अधिकाधिक लोकांच्या जवळ जाऊन पोहोचतोय, म्हणजे त्याला प्रसिद्धी खूप मिळते, वरपांगी का होईना त्याला प्रसिद्धी मिळते.
हो. हो, हो.
परंतु असे त्यातही जे उदयोन्मुख आहेत, ज्यांच्या की खरंच हुनर आहे, त्यांच्यासाठी एक ज्येष्ठ कलाकार म्हणून तुमचं काय सांगणं आहे?
हो. हो. माझं त्यांना अगदी असं कळकळीचं सांगणं आहे की कुठली तरी शास्त्रीय नृत्यशैली, भारत इतका समृद्ध देश आहे, नऊ शास्त्रीय नृत्यशैली भारतात आहेत, जगात कुठेही नाहीत. तर त्यांनी कुठली तरी शास्त्रीय नृत्यशैली शिकावी की त्याचे आयाम एवढे आहेत की ज्याचा त्यांना फायदाच होईल.
अगदी जाता जाता की स्वतः एक उत्कृष्ट नृत्यांगना आहातच, याशिवाय तुमच्यातला महत्त्वाचा अजून एक गुण जो मी प्रेक्षकांसमोर निश्चितच उतरवल्याशिवाय मला राहत नाही, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाचं तुम्हाला उत्कृष्ट नृ-, नृत्य दिग्दर्शक म्हणून तुम्हाला पुरस्कार दोन वेळा मिळालेला आहे.
हो. हो. हो.
एक वारसा लक्ष्मीचा सरकारनामा आणि तो अल्फा मराठीचाही तुम्हाला, याविषयी सांगा की हे थोडंसं वेगळं आहे पठडी.
हो. आणि तारुण्याच्या लाटेवर. हो. हो. अ, यालाही माझ्या पतीनीच मला उद्युक्त केलं. वारसा लक्ष्मीचा साठी जेव्हा मला विचारलं तेव्हा मी म्हटलं की मला काही अनुभव नाही आहे, मी कधीच तेव्हा शूटिंगही पाहिलेलं नव्हतं.
हो ना,
तर राजस म्हणाले की नाही, सगळ्या गोष्टी करून ब बघाव्यात, आपल्याला आवड आवडतील तर घ्याव्यात, नाही तर तो एक एक्सपिरियन्स होतो, अनुभव होतो.
बरोबर. हं, हं.
आणि म्हणूनसाठी मी वारसा लक्ष्मीचा पहिला केला आणि त्याचा अनुभव फारच चांगला होता.
आज अनेक पुरस्कार तुमच्या नावावर जमा आहेत, जसा की पुणे भूषण आहे त्याच्यामध्ये, किंवा महाराष्ट्र शासनाचं जसं मी आत्ता सांगितलं त्याप्रमाणे उत्कृष्ट नृत्य दिग्दर्शिका म्हणून सांस्कृतिक कार्याचा तुम्हाला मिळालेला आहे.
सांस्कृतिक कार्याचा. हो. हो. हो.
याशिवाय अगदी म्हणजे जपान, तुम्ही आज अनेक देश-विदेश दौरे केलेले आहेत.
हो.
जाता जाता जपानचा उल्लेख की जो तुमचा अगदी होमटाऊन बनलेल अशासारखा, या आठवणींविषयी सांगा.
हो, हो, हो. हो. एक्क्याण्णव सालापासून मिस्टर यासुहितो ताकिमोतो म्हणून एक जपानचे म्युझिशियन आहेत, त्यांच्याबरोबर मी काम करते आहे. ओरिएंटल संगीत, पौर्वात्य संगीत आणि कथक नृत्य याचा मेळ घालत आम्ही खूप निरनिराळी प्रोजेक्ट्स केली आहेत. याच्यामध्ये बुद्धांच्या जीवनावरची दोन मोठी नृत्य ना नाट्य केली, ज्याच्यात ओसाका आणि टोकियोला सहा हजार प्रेस्ट्स आले होते आणि खूप खूप छान बनली ती.
हं, हं. अच्छा.
आणि त्यामुळे मला जपानच्या सगळ्या प्रगत तंत्रज्ञानाचा अनुभव घेता आला. आणि पुण्यामध्ये सर्वप्रथम जपानी इतक्या प्रमाणात लोकांना, कलाकारांना आणण्याचं श्रेय, जसं मगाशी आपण म्हटलो की प रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने क्षितिजाला रंग नवे म्हणून आम्ही कार्यक्रम केला होता, तेव्हा पासष्ट जपानी कलाकार आले होते आणि पासष्ट जपानी कलाकार आणि पस्तीसहून अधिक माझ्या विद्यार्थिनी असं, आणि मी स्वतः अर्थात शांभवी तेजस्विनी, असा आम्ही एक मोठा कार्यक्रम केला होता.
हं, हं. अच्छा. अशा तऱ्हेने मोठा एक
आणि आत्ता दोन हजार सहामध्ये सेव्ह the earth म्हणून वर्ल्ड पीस आर्ट फेस्टिवल केली होती.
अच्छा.
त्याला चायनाचेही कलाकार होते आणि जवळजवळ शंभर सव्वाशे कलाकार आम्ही तेव्हा रंगमंचावर होतो. हे एक अगदी वेगळी प्रस्तुती अशी ती आम्ही केली होती.
असं म्हणतात मनीषाताई की खरंच कलेला कुठल्याही जात, पंथ, धर्म, भेद काहीही त्याला माहिती नसतं.
खरं आहे,
जो खरा कलाकार आहे तो आपली कला ही सर्व दूरपर्यंत पोहोचवतच असतं आणि त्याचं श्रेय कुठेतरी स्वतःकडे न घेता ते आपल्या गुरुच्या चरणी अर्पण करत आपल्या कलेला अधिकाधिक वृद्धिंगतच करत असतो.
खरं.
मला वाटतं तुमच्याशी बोलण्यातून मूर्तिमंतपणे आम्हाला त्याचाच साक्षात्कार झाला. आज तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या इथे आलात आणि इतकं छान आमच्याशी मनमोकळेपणाने बोललात, त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. मला आज इकडे बोलावलं सह्याद्री वाहिनीनी, त्याबद्दल त्यांचेही सगळ्यांचे धन्यवाद.